सर मित्रांनो स्वागत आहे तुमचं फौजी महाराष्ट्राच्या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की एसईबीसी म्हणजे सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास जे आहेत म्हणजेच काय मित्रांनो या अंतर्गत जे आरक्षण मिळणार होतं जे दहा टक्के आरक्षण मिळणार होतं ते महाराष्ट्रामध्ये लागू झालेलं आहे आता ह्या आरक्षणाचा लाभ कोणाला मिळणार आहे मित्रांनो जे विद्यार्थी आपले मराठा कास्टमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे परंतु यासाठी भरपूर काही अटी आहेत भरपूर अशा पात्रता आहेत या पात्रता आपण जेव्हा पूर्ण करू या अटी जेव्हा आपण पूर्ण करू तेव्हाच आपल्याला हे सर्टिफिकेट मिळणार आहे आत्ता जी सुरू असलेली मित्रांनो आपण म्हणू शकतो पोलीस भरती आहे त्याच्यासाठी सुद्धा याचा खरंच नक्कीच चांगल्या प्रकारे ह्याचा जो फायदा आहे तो होणार आहे अजून जरी तुम्ही फॉर्म भरणार नसेल मित्रांनो तर फॉर्म भरायला अजून आपल्याकडे भरपूर कालावधी आहे जवळजवळ एकतीस मार्चपर्यंत फॉर्म भरायचा आहे परंतु त्याच्या आधी आपल्याला हे सर्टिफिकेट काढून जर लवकरात लवकर फॉर्म भरता आला तर बेस्टच राहील तर मित्रांनो हे सर्टिफिकेट कसं काढायचं आहे याच्यासाठी पात्रता काय आहेत याच्यासाठी अटिका आहेत याचा जी आर काय आहे हे सगळं आपण या व्हिडिओमधूनच बघायचं आहे त्याचसोबत हे सर्टिफिकेट काढून झाल्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा काढावे लागणार आहे ते स तेसुद्धा कसं काढायचं हे सुद्धा मित्रांनो आपल्याला या व्हिडिओतूनच बघायचं आहे गोष्ट सांगतो मित्रांनो हे जे सर्टिफिकेट ते ऑनलाईनसुद्धा निघतं ते सुद्धा सांगेन मी कसं निघेल काय निघेल त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा अजून एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट हे सर्टिफिकेट काढल्यानंतर तुम्हाला खूप मोठं एक नुकसानसुद्धा होणार आहे ते नुकसान काय आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन मित्रांनो मित्रांनो व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो मी आहे तुषार आणि आपला मराठी चॅनेल मित्रांनो तुम्ही ते बघू शकता महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गीयांकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीसच्या च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्या द्यावायचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याचा मार्गदर्शक सूचना आहेत या सूचना मित्रांनो आपल्या जे काय डिस्ट्रिक्ट म्हणू शकतो किंवा त तालुका म्हणू शकतो या लेवलला ह्या सरकारने दिलेल्या सूचना आहेत की यानुसारच आपल्याला पूर्णपणे जे काय आहे ते सर्टिफिकेट द्यायचं आहे हा जी आर थोडक्यात बघणार आहोत पूर्णपणे जी आर आपल्याला पाहायचं नाही आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे सांगेन सर्टिफिकेट कसं काढायचं आहे तर याच्यामध्ये आपण मित्रांनो बघू शकतो की जी प्रस्तावना आहे यामध्ये काय सांगितलं की महाराष्ट्र राज्याच्या विधीमंडळांनी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन घेऊन महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस एकमताने संमत केला आहे आता मित्रांनो मना एकमताने एक म्हणजे काय जी बैठकी झाली असेल जे काय मीटिंग्स झाले असेल त्याच्यामध्ये एकमत झालं म्हणजे याच्यासाठी कोणीही विरोध केला नाहीये असेच आपण एक अर्थ लावू शकतो मान्य राज्यपाल महोदयांच्या मान्यतेने दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सदर अधिनियम अंमलात आला आहे म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जो काय तो आदेश अंमलात आलेला आहे परंतु आपण म्हणू शकतो जी आर काढण्यासाठी जवळजवळ एक ते दोन आठवडे आपल्याला वाट बघावी लागली हा जो जी आर मित्रांनो पाच मार्चच्या आधी निघाला असता पोलीस भरतीच्या आधी निघाला असता तर कुठेतरी याचा फायदा नक्कीच झाला असता तर सदर अनि अधिनियमाच्या कलम पाच अन्वय सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश तसेच राज्याच्या लोकसेवकांमधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवेच्या भरतीच्या पदांमध्ये दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे आता मित्रांनो जसं शाळेचे ॲडमिशन झाले किंवा आपले जे काही नोकऱ्या आहेत त्यासाठी हे आरक्षण लागू करण्यात येणार आहे त्याच्यामुळे मित्रांनो हे सर्टिफिकेट प्रत्येकाला काढणं गरजेचं आहे जे महाराष्ट्र काश्मीचे विद्यार्थी आहेत त्यांना सर्टिफिकेट काढणं हे गरजेचं आहे त्याचा फायदा नक्कीच होणार आहे तर मित्रांनो परिपत्र काय आहे तर थोडक्यात बघूया आपण मित्रांनो तर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय मागासवर्गांकरता आरक्षण अधिनियम दोन हजार दो चोवीसच्या कलम बारामध्ये जात प्रमाणपत्र जात विविधता प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर नमूद केले आहे सबब मराठा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात विविधता प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग विशेष मागास प्रवर्ग जातीचे परमपता देण्याचे व त्याच्या पत पडपातळीचे विधिनियम अधिनियम दोन हजार आणि महाराष्ट्र अनुसू अनुसूचित जाती विधिनिय विमुक्त जाती, जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्ग तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे ह्यांनी पॉईंट टू पॉईंट दिलेले आहेत की याच्यामध्ये काय काय गोष्टी आपल्याला लागणार आहेत काय काय गोष्टी नाही लागणार आहेत आणि ह्या गोष्टींसाठी आपल्याला कशाप्रकारे उपयोग होणार आहे काय होणार आहे हे सगळं आपल्याला दिलेलं आहे हे जर वाचत बसलो तर खूप वेळ जाईल हा जेअर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन किंवा आपल्या वेबसाईटवरती येईल तिथे जाऊन तुम्ही हा जेअर पाहू शकता आता पुढे मित्रांनो तुम्हाला इथे दिसतंय आहे मित्रांनो की कशाप्रकारे आपले सर्टिफिकेट असणार आहे हाच परफॉर्मन्स इथे लागणार आहे कसं काढायचं मी तुम्हाला फोटक्यात पुढे सांगेन तर याच्यामध्ये तुम्ही बघू बघू शकता परिशिष्ट अमध्ये डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड तुम्हाला हे चार प्रकारचे करायचे आहेत त्यामध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट अशा प्रकारे असणार आहेत जे का तुमचं नाव नंबर सगळ्या गोष्टी यामध्ये येणार आहेत आणि नॉन क्रिमिनलचे सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही इथे खाली पाहू शकता अशा प्रकारे सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला नमूद केलेल्या असणार आहेत तर हे झालं मित्रांनो तुम्हाला थोडक्यात जी आर कसा आहे काय आहे ते सगळं तुम्ही इथे बघू शकलात आता मित्रांनो आपल्याला पुढे जायचं आहे पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी थोडक्यात सांगणार की आपल्याला हे सर्टिफिकेट कसं काढायचं आहे तर याच्यामध्ये मित्रांनो दोन ऑप्शन आहेत तुम्हाला एक ऑप्शन म्हणजे तुमचं ऑनलाईन सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता आणि दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही आपल्या गावाकडं जर तुम्ही गावात राहत असेल तुमची ग्रामपंचायत असेल तर तुमची जे तालुक्यास्तरीय आहे ताल तालुक्याला जाऊन आपलं जे तहसील ऑफिस असतं तिथून तुम्ही तुमचं पूर्णपणे हे सर्टिफिकेट काढू शकता त्यासोबत मित्रांनो तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर शहरामध्ये तुमचा जो काही वार्ड वगैरे आहे त्या वार्डमध्ये तुम्ही जाऊ डायरेक्टली जाऊन हे सर्टिफिकेट काढू शकता आता मित्रांनो बघूया पुढे जाऊन की आपल्याला हे सर्टिफिकेट कसे काढायचे काय करायचं आहे तर याच्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा एक मी सर्टिफिकेट तुम्हाला दाखवणार आहे की हे जे हा जो फॉर्म आहे मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला पूर्णपणे डाउनलोड करायचा आहे हा डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे आधार क्रमांक नाव लिंग हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे चांगल्या पेनाने ब्लॅक पेनाने तुम्हाला ठळक अक्षरात चांगल्या अक्षरात पूर्णपणे हे भरून घ्यायचे हे जवळजवळ तीन पानांचं म्हणू शकतो आपण हे पूर्णपणे फॉर्म आहे हा फॉर्म तुम्ही जेव्हा पूर्णपणे भरून घ्याल हा फॉर्म भरून जाण्या तुम्हाला सेकंड फॉर्म मी दाखवतो कशा प्रकारे असेल मित्रांनो तो सेकंड फॉर्मसुद्धा तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे तो भरून झाल्यानंतर मित्रांनो जसं तुम्ही इथे बघू शकता रेसिडेन्सियल सर्टिफिकेट जे तुमचं आहे हा सुद्धा फॉर्म तुम्हाला पूर्णपणे चांगल्या अक्षरात भरून घ्यायचा आहे ब्लॅक पेनाने आणि हा सुद्धा फॉर्म तुम्हाला स्कॅन करून ठेवायचा आहे ह्या दोन स्कॅन करून झाल्यानंतर तुम्हाला नंतर काय करायचं आहे ऑनलाईन सी एस सी साईट जे आपले सरकार केंद्र आहे या केंद्रावरती जाऊन तुम्ही हा फॉर्म डायरेक्टली अपलोड करू शकता अपलोड झाल्यानंतर तुमचं पंचेचाळीस दिवसाच्या आत हे सर्टिफिकेट येतं आता मित्रांनो हे येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे एक तर सी एस सी मी तुम्हाला सांगितलं सी एस सीमधून जर तुम्हाला करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागणार तुमचे डॉक्युमेंट्स त्यामध्ये अपलोड करावे लागतील म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट्स असतात यामध्ये मित्रांनो एक तर तुमचं आधार कार्ड म्हणजे जो अर्जदार आहे समजा मला माझं सर्टिफिकेट काढायचं तर मी अर्जदार झालो जर जो, जो अर्जदार आहे त्याला सर्व सर्वात प्रथम काय तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड त्याच्यानंतर मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड रेशन कार्ड हे चार डॉक्युमेंट तर मेन आहेत तर ते तुम्हाला हे माहीतच आहेत त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा शाळा सोडल्याचा दाखला हे सुद्धा इथे लागणार आहे त्याचसोबत तुमचं जे दहावी किंवा बारावीचं सर्टिफिकेट स्पेलिंगसाठी हे सुद्धा तुमचं इथे लागणार आहे हे सगळे जे डॉक्युमेंट मित्रांनो आहे ते तुमचे पूर्णपणे स्कॅन करायचे आहेत याच्यासोबत तुमचं एक वंशावळ असतं तुम्हाला माहिती आहे या सर्टिफिकेटसाठी तुम्हाला पूर्णपणे देणं गरजेचं आहे या म्हणजे यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तुमचे जे आजोबा आहेत तुमचे वडील आहेत तुमचा काका आहे तुमची आत्या किंवा तुमची काकी यापैकी एका व्यक्तीचं किंवा जेवढीही जास्तीत जास्त व्यक्ती आहेत यांचे तुम पूर्णपणे आधार कार्ड पॅन कार्ड शाळा सोडल्याचा दाखला आणि याच्यापैकी कोणत्याही व्यक्तीच्या दाखल्यावरती हिंदू मराठा असेल आणि एकोणीसशे बावन्नच्या आधीचा जो काही पुरावा असेल तुमच्याकडे हे सगळे पुरावे तुम्हाला पूर्णपणे स्कॅन करायचे आणि तेच तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायचे तेव्हाच तुमचं ऑनलाईन सर्टिफिकेट बनू शकतं हे झालं एक पार्ट सेकंड पार्ट मित्रांनो जर तुम्हाला ऑफलाईन सर्टिफिकेट काढायचं आहे तर तुम्हाला आपले जे तहसील ऑफिस आहे त्याच्यामध्ये हे सगळे डॉक्युमेंट मी आजच्या आत्ता जे तुम्हाला स डॉक्युमेंट सांगितले ते सगळे डॉक्युमेंट आणि त्याचसोबत तुमचा तुम्हाला हा जो जी आर आहे मित्रांनो हा जी सुद्धा घेऊन जायचं आहे कारण तहसील ऑफिसला अजूनपर्यंत जी आर जी आला आहे की नाही आलाय हे सुद्धा काही व्यक्तींना माहीत नसेल माहीत असेल तरी थोडक्यात काम टाळण्यासाठी सुद्धा ते टाळाटाळ करतील त्यामुळे हा जी आर जाताना एक कॉपी घेऊन जायचं आहे पूर्णपणे त्यांच्यापुढे वाचून दाखवायचं आणि त्यांना सांगायचं काय काय नाही ते आणि सगळी प्रोसेस त्यांना पूर्णपणे समजवायची आणि समजवून जाण्या तर तुमचं सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे मित्रांनो वेळ लागू शकतो सर्टिफिकेट काढण्यासाठी उशीर होऊ शकतो कधी कधी मित्रांनो धरून चला मिनिमम पंचेचाळीस दिवस दिलेत पण आपण प्रयत्न करायचा आहे मित्रांनो दहा दिवसाच्या आधी आपले सर्टिफिकेट काहीही करून काढायचं आहे त्यामुळे हा व्हिडिओ जर पाहिला असाल आत्ता आणि आत्ताच्या आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला हे सर्टिफिकेट लागणार आहे तर आत्ताच्या आत्ता निघा आणि सर्टिफिकेट काढायच्या मागे लागा मान्य करतो मित्रांनो की कुठेतरी तुम्हाला त्याचा मेंटली त्रास होणार आहे कारण की पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायची की हे सगळं करत बसायचं परंतु हे सुद्धा गरजेचं आहे पार्ट ऑफ प्रॅक्टिस म्हणू शकता किंवा पार्ट ऑफ पोलीस भरती म्हणू शकता कारण की आत्ता जर तुम्ही हे सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला हे येणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी लागू होणार आहे हे झालं मित्रांनो थोडं थोडक्यात तुम्हाला सांगितलं कशा प्रकारे सर्टिफिकेट काढायचं काय करायचं आशा करतो की लक्षात आलं असेल आता मी मित्र नॉन क्रिमिनल काढण्यासाठी काय लागणार आहे मित्रांनो यामध्ये तुम्हाला तहसीलदाराचं उत्पन्नाचा दाखला तीन वर्ष वर्षाच्या उत्पन्नाचा तुम्हाला तहसीलदाराचा दाखला लागणार आहे आणि यासाठी मित्रांनो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे त्यानंतर शेती असल्यास सात बारा व आठ अ काढावा लागणार आहे त्याच्यानंतर नोकरी असल्यास फॉर्म सोळा आणि पेन्शन असल्यास पासबुक झेरॉक्स हे सुद्धा तुम्हाला इथे द्यावे लागणार आहे रेशन कार्ड झेरॉक्स आणि आधार कार्ड झेरॉक्स आणि फोटो हे तुमचं उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ह्या चार पाच डॉक्युमेंट तुम्हाला द्यायला लागणार आहेत त्यानंतर तुमचा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला निघेल हे दाखला झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे जातीच्या दाखलेची झेरॉक्स म्हणजे तुमचं नॉन क्रिमिनल काढायचं असेल तेव्हा तुमचं जेव्हा सी बी सी निघेल त्याच्यानंतरच तुमचं नॉन क्रिमिनल निघेल तुमचं जातीच्या दाखलेची झेरॉक्स तुम्हाला इथे जोडावी लागणार आहे त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला इथे जोडावा लागणार आहे त्याच्यानंतर जर मुलाच्या नावाचा न जात नमूद तलाठी चौकशी अहवालसुद्धा तुम्हाला इथे जो जाडा जोडावं लागणार आहे त्यानंतर तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स रेशन कार्डचं झेरॉक्स नोकरी असल्यास फॉर्म सोळा आणि आठ त्याच्यानंतर फोटो तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नॉन क्रिमिनल आणि आपले जे एस सी बी सी सर्टिफिकेट आहे हे कसं काढायचं समजलं असेल तर नक्कीच तुम्ही मित्रांनो आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना ज्यांना तुमच्या आसपास विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करा आणि तुम्हीसुद्धा हा फॉर्म जो आहे सी सर्टिफिकेट जे आहे ते काढून घ्या या व्हिडिओमध्ये जे काय तुम्हाला मी पी डी एफ्स दाखवल्या ज्या काही तुम्हाला फॉर्म्स दाखवले हे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकमध्ये मिळून जातील आत्ताच्या आत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि त्या सगळ्या लिंक्सवरून हे सगळं डाउनलोड करा त्याचसोबत मित्रांनो मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की ज्यावेळी तुम्ही ए सी बी सी काढाल त्याचा खूप मोठं एक नुकसानसुद्धा आहे आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी ते म्हणजे काय की तुमचा आता डब्ल्यू एस कॅन्सल होणार आहे म्हणजे काय मराठा कास्टमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांना एका फक्त एकाच कॅटेगरीमध्ये आरक्षण मिळालं ते म्हणजे ए सी बी सी त्यावेळी तुमचं काय होणार मित्रांनो डब्ल्यू एसचं आरक्षण कॅन्सल होणार आहे आणि एडब्ल्यू एसचं आरक्षण कॅन्सल झाल्यानंतर मित्रांनो तुमचं सेंट्रलचं आरक्षण कॅन्सल होऊ शकतं म्हणजेच काय तुम्ही एस एस सी जी डीला आरक्षण घेत होता ई डब्ल्यू एसमधून आर्मी भरतीला सुद्धा आपण म्हणू शकतो ई डब्ल्यूएसमधून आरक्षण घेऊ शकत होता तर ते आता तुम्हाला मिळणार नाही आहे तुम्हाला ओपनमधूनच भरती द्यावी लागेल तर ते कुठेतरी एक छोटंसं नुकसान आपण असं म्हणू शकतो तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आवडला असेल प्लीज लाईक करा त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर जन्म नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा केलेल्या नॉटूसह अशा कधी निष्ठा तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातारा